किंमत फार मोठी वेगळी मिळते आणि त्यामुळे मग माणसं धजावत नाही की मदत करायची की नाही करायची. आणि त्यावेळेला मग 10 वेळा विचार केला जातो की अरे, आपल्याला इतके वाईट अनुभव आले, आपण असं मदत करायला गेलो एखाद्याला, परंतु त्याने आपली साधी ओळखही ठेवली नाही, साधी आपल्याला माणुसकी दाखवली नाही की तुझ्यामुळं माझं काहीतरी भलं झालं, हे चार गोड शब्दसुद्धा आपल्याला ऐकवले नाहीत किंवा समाजातून अशी आपल्याला त्याला काही चांगली पावती पण मिळाली नाही. तर मग माणसाला खरोखरच कुठेतरी एक व्यक्ती म्हणून वाईट वाटतच असतं की आपली कोणी जाण ठेवली नाही, आपल्या कामाची कोणी किंमत केली नाही, आपली कोणी कदर केली नाही. तर असा प्रसंग असा नाही यावा. ज्यांनी किंमत केलेली आहे, ज्यांनी आपल्याला मदत केलेली आहे, ज्यांनी आपल्याला प्रोत्साहन दिलेलं आहे, ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी धडपड केलेली आहे, तर अशा वेळेला माणसांची किंमत ठेवली पाहिजे आणि त्यांनी जे केलं आहे आपल्यासाठी त्याची जाणीव मात्र कायम ठेवली पाहिजे माणसाने. म्हणजे त्याही माणसाला मनाला उभारी येते आणि आपल्यालाही एक समाधान असतं की आपण कुणाची तरी कदर करतोय, आपण कोणाचा तरी सन्मान ठेवतोय, कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी केलेलं आहे याची जाणीव आपण ठेवून आपणही चांगलं वागतोय समोरच्यासारखं, तर ही खूप चांगली गोष्ट असते. म्हणूनच नेहमी काम करताना किंवा कोणाला मदत करताना किंवा कोणाला मार्गदर्शन करताना किंवा कोणाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य असो, त्या त्या वेळेला जे जे काही आवश्यक असतं ते करण्याचा जरूर प्रयत्न करावा आणि केल्यानंतर त्याची जाणीव ठेवावी. आणि ती भले तुम्ही त्याला बोलून नाही दाखवली तरीसुद्धा त्याचं विशेष काही नाही, परंतु तुम्ही जाणीव जरी ठेवली आणि चार चार ठिकाणी तुम्ही त्या माणसाचं नाव जरी घेतलं की बाबा अशा अशा माणसामुळं माझं भलं झालं, त्यांनी मला मदत केली, त्यामुळं माझं कल्याण झालं, मी मार्गस्थ होऊ शकलो, मला काहीतरी करता आलं, मला काहीतरी कमवता आलं, मला काहीतरी यश मिळवता आलं, तर त्याची जाणीव चार चौघामध्ये त्याचं नाव घेऊन जरी बोलून दाखवले तरी त्या माणसाला खूप काही समाधान मिळतं. तर असं माणसाने समोरच्या माणसाची किंमत ठेवली पाहिजे, केली पाहिजे, तर त्याच्या आदरास आपण पात्र ठरू. म्हणूनच नेहमी मदत तर करायची आणि केल्यानंतर विसरायचं नाही. ज्याने आपल्याला मार्गस्थ केले, ज्याने आपल्याला काहीतरी दिशा दिलेली आहे, आयुष्याला मार्गदर्शन केलेलं आहे, आपल्याला उभारी दिलेली आहे, काही प्रेरणा दिलेली आहे किंवा ज्याही प्रकारचं काही आपल्याला सहकार्य केलेलं आहे, तर त्या बाबतीत आपण नेहमी कृपा त्या माणसाची आपल्यावर समजावी, परमेश्वराची कृपा समजावी आणि आपल्याला वेळेला माणूस कामी आला यासाठी त्या माणसाचे नेहमी आभार मानावेत आणि त्या माणसाचे नेहमी ऋणी असावं माणसाने. कारण वेळेला जो मदत करतो, वेळेला जो धावून येतो, वेळेला जो संकटातनं बाहेर काढत असतो, तो खरं माणूस देवासारखा असतो. आणि आपण म्हणतो की देवाने वेळेला माणूस पाठवला, देवाने मला वेळेला अडचणीतून बाहेर काढलं, देवाने मला वेळेला सावध केलं, कुठल्याही व्यसनाच्या मार्गावरती जाऊ दिले नाही, कुठं मला हात पुढं करायला लावलं नाही, कुठं मला दारोदार भटकायला लावलं नाही, कुठं मला बेवारशासारखं रस्त्यावर पडावं लागलं नाही. तर अशा वेळेला मला मदतीला जो माणूस आला तो एक परमेश्वर कृपेने, चांगल्या कर्माने, देवाच्या कृपेमुळे आपल्याला लाभला. तर याची जाणीव माणसाने नेहमी ठेवली तर तो माणूस नेहमी समाधानात राहतो आणि तोही माणूस इतरांना मार्गस्थ ठेवू शकतो.